मैत्रिणींनो, आपल्या आहारातील किंवा आपल्या स्वयंपाकातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा भाजीपाला. तर जेव्हा भाजीपाला आपण घेऊन येतो तेव्हा त्याला कशा पद्धतीने आपण स्टोअर करून ठेवू शकतो किंवा जास्तीत जास्त भाजीपाला आणला असेल तर तो आठवडाभर किंवा त्याहीपेक्षा जास्त दिवस आपण कशाप्रकारे स्टोअर करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे मी कशा पद्धतीने भाज्या फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करून ठेवते हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आपण जेव्हा ना भाजी घ्यायला जातो तेव्हा एखादी भाजी घेतो तेव्हा समोर दुसरी एखादी फ्रेश भाजी दिसली ना तर ती घेण्याचा आपल्याला मोह आवरत नाही. असं करता करता आपण एकदम चार पाच भाज्या या घेऊनच टाकतो. बरं, भाज्या आणल्यानंतर भाजीवाल्याने जी आपल्याला पिशवी दिलेली असते त्या पिशवीला तशीच गाठ मारून ती पिशवी तशीच आपण फ्रीजमध्ये ठेवून देतो. आज केली तर ठीक, उद्या केली तर ठीक, पण अजून दोन चार दिवसांनी ती भाजी खराब झालेली असेल. तर भाज्या आणल्यानंतर अशा पद्धतीने त्या भाज्या सेट करायच्या आहेत की ज्यामुळे आपल्या भाज्या या खराब होणार नाही. तर इथे बघा, मी पहिल्यांदा भाज्या या घेऊन आलेली आहे. पहिल्यांदा भाजी घेताना आपल्याला केवढ्या प्रमाणात भाजी लागते तेवढीच भाजी घ्यायची आहे. त्यानंतर कोणत्या भाज्या आपल्या घरातली लोकं खातात आवडीने अशाच भाज्या घ्यायच्या आहेत. म्हणजे मी तरी अशाच भाज्या आणते. हा की सगळ्या भाज्या या खायला गेल्या पाहिजेत, परंतु जर भाज्या या खाल्ल्या गेल्या नाही तर उगीच वेस्ट होतात आणि त्याबरोबर आपले पैसेसुद्धा वेस्ट होतात. म्हणून मी अशाच भाज्या आणते की ज्या भाज्या माझ्या घरातील लोकं अगदी आवडीने खातात. इथे मी हा सगळा पाव पाव किलोची भाजी आणलेली आहे. काही पाव पाव किलो आहे आणि काही अर्धा पावसुद्धा आहे. तर मी काय काय आणले बघा, इथे फ्लावर आहे, टोमॅटो आहेत, भेंडी आहेत, कोबी आणला आहे, ओले मटार आहेत, काकडी आहे, गाजर आहे, बीट आहे, त्याच्यानंतर सिमला मिरची आहे आणि मिरची आहे, फरसबी आहे आणि कढीपत्ता आहे. जे भाज्या ऑलरेडी माझ्या फ्रीजमध्ये होत्या अशा भाज्या मी नाही आणलेल्या, ज्या नव्हत्या किंवा आठवडाभर मला पुरतील अशा भाज्या मी आणलेल्या. या भाज्या मला आरामात आठवडाभर किंवा त्यापेक्षा दोन तीन दिवस एक्स्ट्रा आरामात पुरतील. किंवा मी या भाज्या माझ्या आठवड्याच्या मील प्लॅनिंगप्रमाणे घेऊन येते. जर भाज्या रेडी असतील ना आपल्याकडे तर मील प्लॅनिंग करणं खूप सोपं होतं. म्हणून या आठवड्याभराच्या भाज्या मी एकदाच घेऊन येते आणि त्याप्रमाणे माझं आठवड्याचं मील प्लॅनिंग करते. तर भाज्या घेऊन येतो त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भाज्या पिशवीतून, प्लास्टिकच्या पिशवीतून पहिल्यांदा मोकळं करायचं आहे आणि असं मस्त ओट्यावर मांडून ठेवायचे आहेत.
त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकून झाल्यानंतर आपल्या ज्या काही भाज्या आहेत, इथे फळभाज्या घेतल्या आहेत या सगळ्या, आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये थोडं पाच दहा मिनटं ठेवून द्या आणि मग नंतर रनिंग वॉटरखाली त्याला धुवून घ्या किंवा तुम्ही असंच पाण्याखाली भांड्यामध्ये धुवून घेतलं तरीसुद्धा चालेल. पण जेव्हा आपण भाज्या या धुवून ठेवतो ना, खूप गरजेचं आहे, कारण या भाज्यांवर कीटक असतात, जंतू असतात किंवा वेगवेगळ्या औषधं फवारलेली असतात त्याच्यामुळे, किंवा आपण भाज्या जेव्हा घेतो तेव्हा त्याच्यावर ऑलरेडी पाणी वगैरे लागलेलं असतं. तर अशामुळे घरी आणून या भाज्या फ्रेश वॉटरखाली धुणं गरजेचं आहे, ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. तर या भाज्या मी छान धुवून घेते आहे. त्याच्यानंतर इथे अशा भाज्या आहेत, बीट असतं, गाजर असतं, त्यांना माती लागलेली असते. तर अशी जी फळं आहेत, भाज्या आहेत, त्यांना खूप छान पद्धतीने धुवायचे आहेत, म्हणजे त्याच्या माती जी आहे ती काढून टाकायची आहे आणि स्वच्छ त्यांना एक दोन पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. काही काही जणी भाज्या फ्रेश राहण्यासाठी बेकिंग पावडर किंवा विनेगर घालतात पाण्यामध्ये आणि भाज्या धुतात, भाज्या त्यामुळे फ्रेश राहतात, पण ते आपल्या आरोग्यासाठी कुठेतरी चांगलं नसतं असं मला वाटतं. त्याच्यामुळे मिठानेच्या पाण्यानेच छानपैकी या भाज्या धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय मी सगळ्याच भाज्या अगदी व्यवस्थित छान पाण्याखाली वॉश करून घेतलेल्या आहेत. भेंडी असेल, फरसबी असेल, मिरच्या असतील, सगळ्या भाज्या छान प्रकारे मी धुवून घेतलेल्या आहेत. एक दोन पाण्याखाली त्याला छानपैकी धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आणलेल्या सगळ्याच भाज्या मी व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे एक गोष्ट सांगेन की काही काही वेळा ना आपण आठवडाभराच्या भाज्या आणत नाही, एखाद दिवशी जाऊन म्हणजे रोज जाऊन एखादी फ्रेश भाजी घेऊन येतो, हे सुद्धा खूप चांगलंच आहे. पण मी तर असं म्हणेन की आठवड्याभराच्या भाज्या एकदाच घेऊन ठेवला ना की खूप सारे फायदे होतात. तर त्याच्यामध्ये पहिला एक फायदा आहे की आपला वेळ वाचतो आहे खूप. दुसरी गोष्ट, आपले महिन्याचा जो काही खर्च असतो तो बॅलन्स राहतो, तो डिसबॅलन्स होत नाही. त्याच्यामुळे एक महत्त्वाचं हे कारण आहे की आपल्याला भाज्या या आठवड्याच्या एकदाच घेऊन आलं की बरं पडतं. त्यानंतर भाज्या या आणल्या असतील, आपण नीट साफ करून किंवा ठेवल्या असतील तर त्या स्वयंपाक करताना आपल्याला त्याचा लगेच उपयोग होतो आणि वेळ वाचतो, लवकर स्वयंपाक होतो. त्यामुळे असे बरेचसे फायदे आहेत. त्याच्यामुळे आपल्या आठवड्याच्या भाज्या या असलेल्या फ्रीजमध्ये गरजेचं आहे. तर इथे बघा सगळ्या भाज्या धुवून झालेल्या आहेत. तर इथे कोबी आहे आणि फ्लावर आहे हा, तर त्याला मी धुवून नाही घेणार आहे, कारण मग ते ओलं राहून पुन्हा खराब होण्याची शक्यता असते. तर इथे सगळ्या या ज्या भाज्या होत्या ना ते मी एक असं कपडा घेतला आहे, सुती टॉवेल आहे. तुम्ही सुती कपडा घ्या, ओढणी घ्या किंवा साडी घ्या, त्याच्यावर छानपैकी या सगळ्या भाज्या पसरून ठेवायच्यात आहेत आणि छानपैकी सुकवून घ्यायच्या आहेत. उंच ठिकाणीच ठेवा, पुन्हा खाली ठेवलात तर पुन्हा काहीतरी कचरा किंवा केस वगैरे असतील ते त्याच्यामध्ये जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे उंच ठिकाणी त्यांना छान सुकत घालून ठेवायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय छानपैकी मी भाज्या व्यवस्थित धुतलेल्या आहेत आणि सगळ्या भाज्या कोरड्या करूनच मी नंतर त्यांना स्टोअर करून ठेवणार आहे. फक्त कोबी आणि फ्लावर मी इथे धुतलेला नाही आणि पालेभाज्या असतील तर त्या पालेभाज्या मी इथे धुवून ठेवत नाही. आता मी एकसुद्धा पालेभाजी आणलेली नाही आहे. बरं, भाज्या आणताना मी अशा प्रकारच्या भाज्या आणते की एका आठवड्याला वेगळ्या भाज्या, दुसऱ्या आठवड्याला वेगळ्या भाज्या. म्हणजे एका आठवड्याला म्हण मी शिमला मिरची किंवा फरसबी किंवा कोबी आणला असेल, फ्लावर आणला असेल तर दुसऱ्या आठवड्याला मी भेंडी घेईन किंवा पालेभाजी घेईन किंवा वांगी घेईन, सुरण घेईन, भोपळा घेईन, असं प्रत्येक आठवड्याला वेगवेगळं करते. कारण का की मग तीच तीच भाजी पुन्हा पुन्हा खाल्ली जात नाही आणि आज पण परत तीच भाजी दिली का डब्याला असं सुद्धा आपल्याला सारखं ऐकायला येत नाही. त्यामुळे भाज्यासुद्धा या आवडीने खाल्ल्या जातात. तर तर इथे फ्लावर आहे ना, धुतला नाही तरीसुद्धा मी त्याला अशा पद्धतीने कट करून ठेवते. कोबी आहे, कोबीचंसुद्धा वरचं जे काही सालं असेल तीसुद्धा काढून घेते आणि त्याला मधोमध दोन तुकडे करून मी ठेवून देते, म्हणजे त्याला स्टोअर करणं खूप चांगलं पडतं. त्याच्यानंतर मटार आणलेले, ते मटारसुद्धा मी छान प्रकारे सोलून घेतलेले आहे. सोललेले मटार असेल तर ते जास्त दिवस टिकतात, असेच ठेवले तर ते टिकणार नाही. त्यानंतर आलं आहे इथे, आलंसुद्धा मी छान प्रकारे धुवून घेतलेलं, त्याला मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेलं आणि त्याच्यानंतर त्याची सालं काढून घेतली आहेत आणि त्याला मी अशा प्रकारे कट करून ठेवणार आहे. ओलं असल्या कारणामुळे मी त्याला ना अशा प्रकारे टिश्यू घेतला आणि टिश्यूमध्ये हे सगळं ठेवलेले आहेत तुकडे आल्याचे आणि त्यांना थोडा वेळ मी ड्राय होण्यासाठी ठेवून देणार आहे. अशामुळे तुमचं आलं खूप जास्त दिवस टिकेल. तुकडे केल्यामुळे त्याचा वापरही करायला आपल्याला सोपं पडेल. मिरच्या आहेत, मिरच्या मी यावेळी मोठ्या आणल्या आहेत, तर यासाठी मी ह्या मिरच्यांच्या देठा आहेत ना, मी ते देठं काढून ठेवणार आहे आणि त्याचे दोन असे बाग करून ठेवणार आहे. का ते तुम्हाला पुढे मी दाखवते. तर आता इथे आपण भाज्या कशा प्रकारे स्टोअर करायच्या आहेत ते बघणार आहोत. तर भाज्या स्टोअर करण्यासाठी माझ्याकडे हे अशा प्रकारचे कंटेनर आहेत. तर हे जे कंटेनर आहेत ना, मी मीशोवरून मागवलेले आणि खरंच हे कंटेनर खूप छान आहेत. ही जी पांढऱ्या कलरची पट्टी तुम्हाला दिसते आहे ना, त्यामुळे काय होतं आहे, जेव्हा आपण भाज्या ठेवतो ना तर त्या भाज्यांचा संपर्क थेट खाली डब्याशी येत नाही. त्याच्यामुळे या भाज्या हवेशीर राहत आहेत आणि भाज्या एकदम सुरक्षित राहतात, फ्रेश राहतात. तर कंटेनर हे अगदी रिजनेबल प्राईसमध्ये मी घेतलेले आणि खरंच खूप छान आहेत. लिंक मी तुम्हाला देईन त्याची. आणि त्यानंतर मी असं म्हणेन की तुम्हाला जर डबे हे घ्यायचे नसतील तर बरेच ऑप्शन आहेत. एक आहे म्हणजे तुम्ही कापडी पिशव्या वापरू शकता, त्यामुळे भाज्याही चांगल्या राहतात, फ्रेश राहतात. फक्त प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर करू नका. त्यानंतर असे डबे घ्यायचे नसतील तर ओपनवाल्या जाळ्या असतात, तर त्या जाळ्यांचा वापर केला तरीसुद्धा चालेल. किंवा आपल्याकडे जुने डबे असतात, म्हणजे जसे की आईस्क्रीमचे डबे असतात, यूज अँड थ्रोचे डबे असतात, तर त्या डब्यांमध्ये सुद्धा तुम्ही छान प्रकारे या भाज्या स्टोअर करून ठेवू शकता. तर इथे बघा टोमॅटो, शिमला मिरची एका डब्यामध्ये मी कोबीचे दोन तुकडे आणि फ्लावर सेट करून ठेवलेला आहे, झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तर इथे बघा जर जाळी नसेल खाली त्या डब्याला तर खाली टिश्यू ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर इथे काकडी आणि मी गाजर ठेवून घेतलेलं आहे. आणि वरसुद्धा तुम्ही त्याच्यात टिश्यू लावून ठेवायचे आहे, म्हणजे काय होतं वरून जर ओलावा झाला तर टिश्यू ते पाणी शोषून घेतो आणि आपल्या भाज्या या खाली फ्रेश राहतात. पण या भाज्या मला काढून पुन्हा कट करून ठेवायच्या आहेत, म्हणून मी इथे टिश्यू ठेवलेला नाही आहे. नेक्स्ट टाईम मी त्याच्यावर जेव्हा कट करेन तेव्हा मी त्याला टिश्यू ठेवणार आहे. पुन्हा हा एक डबा आहे, या डब्यामध्ये सुद्धा मी एका साईडला भेंडी ठेवून देते आणि एका साईडला हे फरसबी ठेवून देते आहे. या भाज्यांवर सुद्धा वरून टिश्यू पेपर लावून तुम्ही ठेवू शकता, त्याच्यामुळे भाज्या जास्त काळ अगदी फ्रेश राहतात. तर त्यानंतर बघा इथे माझ्याकडे हा अशा प्रकारचा तीन कप्पे असलेला डबा आहे, अगदी मस्त डबा आहे. हा सुद्धा मी मीशोवरूनच मागवलेला होता. आणि यामध्ये ना मी आपल्याला फोडणीसाठी जे काही लागतं पदार्थ, मिरची असेल, कढीपत्ता असेल, कोथिंबीर असेल, तर ते मी अशा प्रकारे स्टोअर करून ठेवते. आणि एकाच डब्यामध्ये हे सगळं मिळतं आपल्याला, त्याच्यामुळे अगदी आपलं काम सोपं होऊन जातं. त्यासाठी वेगवेगळे डबे करायची गरज लागत नाही. एका डब्यामध्ये सगळं एकत्र मिळालं की अगदी व्यवस्थित आपला स्वयंपाकसुद्धा झटकन होऊन जातो. तर इथे बघा हा डब्बा छान प्रकारे इथे रेडी झालेला आहे. आणि मिरच्या मी अशासाठी कापून ठेवलेल्या कारण या डब्यामध्ये त्या मावल्या नसत्या, म्हणून मी त्याचे दोन तुकडे करून मी या डब्यामध्ये ठेवून दिलेल्या. तर खरंच हा डबा खूप छान आहे, याचीसुद्धा मी लिंक तुम्हाला देईन. त्यानंतर छानपैकी डब्यांची झाकण बंद करायची आहे आणि त्यांना फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, तेही मी तुम्हाला दाखवते पुढेच. त्यानंतर छोट्या छोट्या ज्या काही वस्तू आहेत ते ठेवण्यासाठी माझ्याकडे अशा प्रकारचे हे गोल कंटेनर आहेत, हे सुद्धा मी मीशोवरूनच मागवलेले होते आणि हे सुद्धा खूप छान प्रकारे सगळ्या गोष्टी स्टोअर करून ठेवतात फ्रीजमध्ये. तर इथे पहिल्यांदा मी आधी खाली नेहमीप्रमाणे टिश्यू पेपर घालणार आहे आणि त्याच्यानंतर इथे बघा हे ओले मटार आहेत ते मी ठेवणार आहे याच्यामध्ये. त्यानंतर हे स्वीटकॉर्न आहेत ते सुद्धा मी याच्यामध्ये ठेवून घेणार आहे.
त्यानंतर मी लसूण आहे, लसूणसुद्धा मी सोलून घेतलेला आहे. आठवड्याभराच्या स्वयंपाकासाठी तो बरा पडतो. सोललेली लसूण असेल तर पटकन वापरायला मिळते. त्यानंतर हे आलं आपण ड्राय करून घेतलेलं, छान सुकलेलं आणि अशा प्रकारे तुकडे करून ठेवल्यामुळे ना खरंच त्याचा आपल्याला वापर करणं खूप सोपं पडतं. चटणीसाठी किंवा वाटणामध्ये जर त्याचा वापर होतो ना तर पटकन तुकडे करायची गरज पडत नाही. तुकडे केलेले असले की त्याचा वापर लगेच होऊन जातो. त्यानंतर डबे बंद करायचे आहेत आणि ठेवून द्यायचे आहेत साईडला. तर लिंबू कशा प्रकारे स्टोअर करून ठेवू शकता, तर लिंबू आता माझ्याकडे सध्या एकच आहे. लिंबूसुद्धा अशा टिश्यू पेपरमध्ये रॅप करायचं आहे आणि डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर मी असं एक छोट्याशा डब्यामध्ये त्याला ठेवून दिलेलं आहे. तर आता मी दाखवते माझ्या सगळ्या भाज्या छान प्रकारे मी स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. तिथे तुम्ही बघू शकताय सगळ्या भाज्या मी कशा पद्धतीने सेट केल्या आहेत त्या तुम्हाला दिसतील. बीटसुद्धा मी एका साईडला तिथे ठेवून दिलेलं आहे आणि नेहमी अशा पद्धतीनेच मी भाज्या स्टोअर करून ठेवते. पहिल्यांदा डबे नव्हते म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या डब्यामध्ये ठेवून द्यायचे, पण या डब्यामुळे काय होतं आहे, फ्रीजमध्ये छान ऑर्गनाईज होत आहेत ते, जागासुद्धा व्यापली जात नाही आहे. त्याच्यामुळे मी अशा प्रकारचे डबे घेतले आहेत आणि एका वेळी दोन ॲटम आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो, त्याच्यामुळे ते अगदी बरं पडतं आहे. तर मैत्रिणींनो, I hope की तुम्हाला या सगळ्या ट्रिक्स आणि टिप्स समजल्या असतील. मी कशा प्रकारे भाज्या ऑर्गनाईज करून ठेवते हे तुम्हाला कळालं असेल आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्की सांगायचं आहे. काही चुकलं असेल तर तेही तुम्ही सांगू शकता किंवा तुम्हाला काही वाटत असेल, वेगळ्या आयडिया मला द्यायच्या असेल तर तेही तुम्ही देऊ शकता. आणि आता हा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते आहे. तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा लोकांचे खूप खूप आभार. तुम्ही माझ्या पहिल्या दोन व्हिडिओला सुद्धा खूप छान असा प्रतिसाद दिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. आणि नवीन कोणी हा व्हिडिओ बघत असेल, नवीन कोणी आपल्यासोबत जोडलं गेले असेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करून ठेवायचं आहे. तर चला मंडळी, बाय बाय. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत.